भगवान श्रीकृष्णाने तीन अशा गोष्टी ज्या आपल्याला 100% नरकात घेऊन जाऊ शकतात ह्याचं वर्णन एका ओवीमध्ये केलेलं आहे आणि ते ओवी आहे अध्याय नंबर 23, ओवी नंबर 733. देव म्हणतात, परदारा परधन परद्रोहो परनिंदा जान, लागल्यान सांडिता क्षण, नरक दारुण भोगावया. अर्थ लक्षात घ्या. परदारा, दारा म्हणजे स्त्री, परदारा म्हणजे परस्त्रीची अभिलाषा. दुसरं सांगितलेलं आहे की परधन म्हणजे दुसऱ्याचं धन, फुकटचं धन, बैमानीचा पैसा. तिसरं सांगितलं की परनिंदा, दुसऱ्याची निंदा. ह्या तीन गोष्टी ह्यांची जर चटक लागली तर देव म्हणतात की ते एका व्यसनाप्रमाणे आहे आणि ते 100% नरक यातना भोगायला लावते. आता थोडं विश्लेषण याचं आपण ऐकूया. बघा, परदारा म्हणजे परस्त्रीची अभिलाषा, म्हणजेच शरीराच्या वासनेची ओढ. मग ही वासना जी असते ती माणसाला स्वतःला शरीर समजल्यामुळे, म्हणजेच शरीराची वासना वाढल्यामुळे तो अधपतनाकडे जातो. म्हणजेच पुढचा जो जन्म राहतो तो त्याचा मनुष्य शरीरात होईल याची अजिबात शाश्वती नाही. तो नीच योन्यांमध्ये जन्माला जाईल, म्हणजे नरकात. दुसरं परधन म्हटलेलं आहे, म्हणजे फुकटचा पैसा घेणं, कष्ट न करता पैसा पाहिजे अशी जी अभिलाषा असते, ज्याला आपण ब्राईब म्हणू, करप्शन म्हणू, भ्रष्टाचार म्हणू, तर हे ज्या परधनाच्या गोष्टी आहेत याच्यामुळे काय होतं की माणसाला पैशाची आसक्ती होते आणि मग जास्त पैसा असल्यानंतर त्या पैशाचा विनियोग तो शरीराच्या सुखांसाठी, वासनांच्या पूर्तीसाठी, त्याच्या भौतिक सुखांसाठी करतो आणि मग तो माणूस माणसाप्रमाणे न वागता एखाद्या जनावराप्रमाणे वागतो. म्हणजेच परत या ठिकाणी त्याच्या जीवाचं अधपतनाकडे प्रवास सुरू होतो, म्हणजेच नरकाकडे त्याचा जीव जाणार. तिसरी गोष्ट परनिंदा, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं खरं सत्य माहीत नसतानाही त्याच्याबद्दल अफवा पसरवणे, मग असं जेव्हा करतो तेव्हा त्या व्यक्तीचे जे काही पाप असतात ते आपल्या खात्यामध्ये जमा होतात, म्हणजेच आपलं पाप वाढतं. आणि पाप जर वाढलं तर 100% आपण ऊर्ध्वगतीला न जाता अधोगतीला जातो, म्हणजे परत नरक यातनांकडे आपण जातो, म्हणजे आपला जीव हा अधपतनाकडे मार्गक्रमण होतो. म्हणूनच देवाने सांगितलं की या तीन गोष्टी, एक परस्त्रीची अभिलाषा, दुसरं परधनाची अभिलाषा, तिसरं परनिंदेची अभिलाषा. आपण परनिंदा करत असाल तर 100% मग जीवाला नरकाकडे जावं लागेल आणि नरक यातना भोगाव्या लागतील. आणि हे एक व्यसनाप्रमाणे आहे, हे सुद्धा देवाने या ठिकाणी सांगितलं. एकदा का त्या गोष्टीची चटक लागली तर मन त्यामध्ये आसक्त होतं आणि परत परत ती गोष्ट मागायला लागतं. म्हणून आपण ही एक गोष्ट चटक लागूच देऊ नये याचे प्रयत्न आपण केले पाहिजे. आणि म्हणूनच जगद्गुरू जनार्दन स्वामी जे शिवावतारी संत होते त्यांनी भक्ती मार्गामध्ये चार पथ्य पाळायला सांगितलेले आहेत. त्यामध्ये हेच पथ्य सांगितलेले आहेत, परदाराचा त्याग, परधनाचा त्याग, परनिंदेचा त्याग आणि चौथी गोष्ट पर अन्नाचा त्याग. असे चार पथ्य जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सांगितलेले आहेत. आणि जो हे चार पथ्य सांभाळील त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, कारण भगवंत त्याचं रक्षण करील असंही देवाने सांगितलेलं आहे. म्हणून संसारी जीवांनी या चार पथ्यांचं पालन आपल्या जीवनामध्ये नक्की करावं, कारण आपल्याला नरकाकडे जायचं नाही आहे, तर आपल्याला ऊर्ध्वगतीला म्हणजेच परमात्म्याकडे, ईश्वराकडे जायचं आहे. आणि त्यासाठी चांगले कर्म करून आपण शरीरवासनातून मुक्त होऊन आपण भगवंताच्या चिंतनामध्ये आपल्या मनाला नेहमी ठेवलं पाहिजे.